परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ निलंगा कडकडीत बंद. परभणी येथील संविधान शिल्पाची तोडफोड केल्याप्रकरणी पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान पोलिसांनी भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक केली होती. मात्र पोलीस कोठडीमध्येच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर झाल्यानं निलंगासह महाराष्ट्रात कडकडीत बंद करण्याचं आवाहन रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी जाहीर केले होते. त्या अनुषंगानं संविधानप्रेमी व निलंगा शहरातील व तालुक्यातील जनतेनं कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला. या बंदला निलंगा येथील व्यापारी, दुकानदार यांच्याकडून पाठिंबा दर्शवत बंद शांततेत पाळण्यात आला. या बंदामध्ये तालुक्यातील सर्व जनतेनं कडकडीत बंद करून सहकार्य केले. आंदोलनकर्ता मयत सोमनाथ सूर्यवंशी हा निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगडचा रहिवासी होता. परभणी येथील आंबेडकरी आंदोलनकर्ता सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी वय पस्तीस हा मूळचा रामलिंग मुदगड, तालुका जिल्हा लातूर येथील संविधानप्रेमी भीम सैनिक तरुण होता. त्याच्या वडिलांच्या निधनानंतर तो त्याच्या काकाकडे पुणे इथं वास्तव्यास होता. परभणी इथं एल एल बीच्या परीक्षेसाठी तो आला असता येथील आंदोलनात पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला असल्याचं स्पष्ट झाल्यानं सूर्यवंशी यांच्या निधनाचं रामलिंग मुदगडसह कासार शिरसी परिसरात दुःख व्यक्त करण्यात येत आहे. संविधान विटंबना प्रकरणी परभणी पोलिसांनी बळाचा वापर करत अनेक निरपराध तरुणांना अटक केली होती. त्यात रामलिंग मुदगडचा सूर्यवंशीचा समावेश होता. रविवार दिनांक पंधरा रोजी पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला होता. मयत सूर्यवंशीची उत्तरीय तपासणी ऑन कॅमेराद्वारे करण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली होती. या प्रक्रियेनंतर त्याचा मृत्यू पोलीस मारहाणीत झाला असल्याचं स्पष्ट झालंय. त्यांचा पार्थिव देहावर परभणी इथंच अंतिम संस्कार करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.